हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Smita's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवलेलं आहे मोठ्या माकलाचं कालवण, झणझणीत मसालेदार कालवण. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मोठा माकूळ घेतलेला आहे, अर्धा किलो, धुवून वगैरे घेतला आहे, स्वच्छ करून अशा प्रकारे पीस करून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य, 2 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, शेकटाच्या शेंगा साफ करून घेतलेल्या आहेत, 2 चमच तेल, 2 चमच कोळी मसाला, 1 टॅमॅटो घेतलेला आहे कट करून, थोडीशी कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण, अद्रक लसूण पेस्ट, हळदी पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि गरम मसाला आणि कोकम. एका टोपामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण कांदा चिरून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. कांदा चांगला ब्राऊन झाला पाहिजे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अशा प्रकारे कालवण तुम्ही नक्की बनवून बघा, अतिशय चांगलं लागते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या, बेल आयकॉन पण दाबून घ्या, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपला कांदा ब्राऊन झालेला आहे, पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ, चवीप्रमाणे मीठ, 1 चमच अद्रक लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. आता 2 चमच कोळी मसाला, अर्धा चमच हळदी पावडर, अर्धा चमच गरम मसाला, कुठलाही गरम मसाला घेऊ शकता. चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कट केलेला माकूळ, चांगला परतून घ्यायचा आहे आणि 1-2-3 मिनिटासाठी आपण वाफेवर ठेवणार आहोत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. आपण इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण का माकूळ आणि शेंगा शिजल्या पाहिजे, त्याच्यामुळे थोडं जास्तच पाणी घालायचं. आता आपण त्याच्यामध्ये साफ करून घेतलेल्या आहेत शेंगा, त्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता कालवणाला उकळी आलेली आहे. अशाच प्रकारे आपण 2-3 मिनटं उकळी घेणार आहोत कालवणाला. आता आपण झाकण देऊन चांगलं वाफेवर शिजवून घेणार आहोत.
आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता पाहू शकता कालवण थोडं आटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कोकम आणि वाटण खोबऱ्याचं टाकून चांगलं उकळी घेणार आहोत. आता आपण माकूल शिजलाय का ते पाहूया. अजून नाही शिजला. आता आपण झाकण देऊन पुन्हा एकदा वाफेवर ठेवणार आहोत. पाहू शकता सर्व रस्सा आटलेला आहे. आता घालणार आहोत टॅमॅटो. एक टॅमॅटो घेतला होता. आता पुन्हा एकदा झाकण देऊन वाफेवर ठेवणार आहोत. झाकण काढून घेतलेलं आहे. आता मस्त की रस्सा वगैरे परफेक्ट झालेला आहे. शेंगा पण शिजलेले आहेत आणि माकूळ पण शिजलेला आहे, पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीर. तयार आहे आपलं माकुलचं कालवण. अशाच नवीन रेसिपी पाहायच्या असतील, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.